नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या पहिल्या मराठी नर्सिंगच्या युट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला CNE संबंधी अत्यंत महत्त्वाची माहिती सांगणार आहे की जी CNE असते, CNEच्या व्यतिरिक्त तुम्हाला CPDचे पॉईंट्स कसे मिळतात. जे तुम्ही आता ऑनलाईन आश्रिकाची CNE बघितली, ऑफलाईन भरपूर CNE आता CPDच्या पोर्टलला दिसत आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला 10 ते 5 पॉईंट ऑनलाईनमध्ये मिळाले आहे. जसे आश्रिकाचे 5 पॉईंट पोस्टपार्टम हेमरेजला मिळाले, हायपरटेन्शन इन प्रेग्नन्सीला असे 10 पॉईंट तुम्हाला मिळाले. ऑफलाईन CNE देखील आहेत, ज्यामध्ये तुम्हाला 5 ते 10 पॉईंट मिळतात. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कशा पद्धतीनं CNEचे पॉईंट्स मिळतात ते मी तुम्हाला आज इन डिटेल सांगणार आहे, आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की अपूर्ण नॉलेज तुम्ही घेत आहात. अपूर्ण नॉलेज घेतल्यामुळे काय होत आहे, गोंधळ निर्माण होत आहे. 150 पॉईंट्स करायचे आहे म्हणून खूप विद्यार्थी काय करतायत, व्हिडिओ बघतायत युट्यूबवरती, पण कोणाचेच व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत नाही. त्याच्यामुळे तुमच्याकडे जे नॉलेज आहे ते नॉलेज पूर्ण गेन होत नाहीये. त्याच्यामुळे शेवटपर्यंत प्रत्येक व्हिडिओ बघत राहा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण यासंबंधी माहिती मिळेल. बघा, ऑनलाईन आणि ऑफलाईन CNEच्या व्यतिरिक्त तुम्ही कसे CNEचे पॉईंट मिळवू शकता. सगळ्यात आधी येतं publication of nursing textbook. समजा तुम्ही ANM, GNM, BSc nursing, post basic BSc nursing, MSc nursing, PhD नर्सिंगचं एखादं टेक्स्टबुक लिहिलं, एखादं पुस्तक लिहिलं, तर त्या पुस्तकाचे तुम्ही काय बनणार, ऑथर बनणार. त्या नर्सिंग पुस्तकाचे काय बनणार तुम्ही, ऑथर बनणार आणि त्याची देखील तुम्हाला CNEचे पॉईंट्स मिळतील. तर कसे कसे पॉईंट्स मिळतात, तर बघा, पहिल्या नंबरला येतं आपलं ते म्हणजे ऑथर. जर तुम्ही एखाद्या पुस्तकाचे ऑथर बनले तर तुम्हाला 30 पॉईंट CPDचे मिळतील, CNEचे मिळतील. जर तुम्ही एखाद्या पुस्तकाचे को ऑथर बनले तर तुम्हाला या ठिकाणी 20 पॉईंट देण्यात येतात. आणि तिसरं येतं ते म्हणजे author of chapter in nursing textbook. म्हणजे तुम्ही एखादं पुस्तक आहे नर्सिंगचं, एखादं टेक्स्टबुक आहे नर्सिंगचं आणि त्या टेक्स्टबुकमध्ये एखादं चॅप्टर लिहिलं असेल तर त्याचे देखील तुम्हाला 10 पॉईंट मिळतात. जर तुम्ही एखादं चॅप्टर एखाद्या टेक्स्टबुकमध्ये लिहिलं तर त्याचे देखील तुम्हाला 10 पॉईंट या ठिकाणी मिळत असतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन CNEच्या व्यतिरिक्त पॉईंट्स मिळवू शकता. आता तुम्ही म्हणणार सर हे ऑथर को ऑथर हे तर सगळेच बनत नाही किंवा सगळेच हे करत नाही, पण ज्यांना याच्या व्यतिरिक्त कोणी समजा ANM, GNM किंवा BSc नर्सिंगला टीचिंग करत असणार किंवा प्लॅन केलेला असेल पुस्तक लिहायचा, तर त्याचे देखील तुम्हाला पॉईंट्स आहे हे माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे अजून कोणाला मिळतात, तर समजा तुम्ही एखादा पेपर पब्लिश करा इंटरनॅशनल इंडेक्स जर्नलमध्ये. काय केला, एखादा पेपर पब्लिश केला इंटरनॅशनल इंडेक्स जर्नलमध्ये, तर तुम्ही जर समजा ओरिजिनल आर्टिकलचे फर्स्ट आणि सेकंड ऑथर असणार, ओरिजिनल आर्टिकलचे फर्स्ट किंवा सेकंड ऑथर असणार, तर तुम्हाला 10 पॉईंट मिळतील.
तुम्ही जर रिमेनिंग ऑथर असणार ओरिजिनल आर्टिकलचे, तर या ठिकाणी तुम्हाला 2 पॉईंट्स मिळतात. तुम्ही जर केस रिपोर्ट बनवला असेल इंटरनॅशनल जर्नल पेपरमध्ये, इंटरनॅशनल जर्नलच्या पेपरमध्ये, तर या ठिकाणी तुम्हाला 6 पॉईंट मिळतात. आणि तुम्ही जर समजा एखादा रिसर्च जर्नल आहे आणि त्याचा जो रिसर्चर आहे, पब्लिश करणारा ऑथर आहे, त्या ऑथरला तुम्ही काहीतरी चेंज सजेस्ट केला आणि त्याच्या संबंधात तुम्ही त्याला काय पाठवलं, लेटर पाठवलं, तर त्याचे देखील तुम्हाला किती पॉईंट्स मिळतात? 4 पॉईंट्स मिळतात, लेटर टू एडिटर. ठीक आहे, तर सॉरी, याचे तुम्हाला 2 पॉईंट्स मिळतात. अशा पद्धतीने तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन CPDच्या व्यतिरिक्त CNEचे पॉईंट्स मिळवू शकतात. तर आता जो तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण होत आहे, 150 पॉईंट करायचे, 150 पॉईंट करायचे, त्याच्यामुळे खूप विद्यार्थी विद्यार्थी म्हणतोय, खूप नर्सेस जे आहेत ते पॅनिक होत आहेत. तर पॅनिक व्हायचं कारण नाही आहे. तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन CPD जरी अटेंड नाही केली तर तुम्ही अशा पद्धतीने देखील CPDचे पॉईंट्स मिळवू शकतात. आता यामध्ये ना समजा जर तुमचा GNM मधनं तुम्ही फर्स्ट बेसिक BSc nursing केली, त्याचे पण तुम्हाला CPDचे पॉईंट्स असतात. तुम्ही BSc nursing नंतर MSc nursing केलं, त्याचे देखील तुम्हाला CPD points मिळतात. आणि तुम्ही MSc nursing नंतर PhD केली, PhD nursing केलं, त्याचे देखील तुम्हाला CPDचे पॉईंट्स मिळतात. त्या संबंधीचा व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलवरती अवेलेबल करणार आहे की GNM नंतर तुम्ही पोस्ट बेसिक केलं, पोस्ट बेसिक नंतर MSc केलं, MSc नंतर PhD केलं, तर याचे किती CPD points तुम्हाला मिळतात फ्युचरमध्ये. कारण की आता 2027ला म्हणजे येत्या वर्षाला रिन्युअल आहे आणि काही विद्यार्थ्यांचे 2027मध्ये कोणाचं पोस्ट बेसिक कंप्लीट होणार आहे, कोणाचं MSc complete होणार आहे, तर त्यांना देखील हे नॉलेज माहिती असणं आवश्यक आहे की त्यांना किती पॉईंट्स CNEचे CPDचे मिळतील, बरोबर. त्याच्यामुळे लवकरच मी तो व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल करून देईन. आणि जी माहिती मी तुम्हाला सांगत आहे ही माहिती ऑलरेडी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी सिक्वेन्स वाईज अपलोड केलेली आहे. फरक फक्त एवढा आहे की तुम्ही लोकांनी ते टेलिग्रामचे चॅनल जॉईन नाही केलेलं आहे. आणि बघा, परत परत आता मी व्हिडिओ बनवला की पुन्हा परत ते सर्क्युलर तिथे टाकण्यासाठी मला जमणार नाही किंवा परत परत ते रोज एक सर्क्युलर टाकलं तर जे प्रिव्हियस स्टुडंट आहेत ते काय होतात मग ग्रुप लेफ्ट करतात. त्याच्यामुळे ऑलरेडी सर्क्युलर मी टेलिग्रामला अपडेट केलेलं आहे, अपलोड केलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याच्यामध्ये व्यवस्थित सर्च करा, तुम्हाला हे सर्क्युलर डिटेल CPDचे किती पॉईंट्स कोणाला किती लागतात ते भेटून जाणार. ठीक आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त देखील ते सर्क्युलर बघितल्यानंतर तुम्हाला काही समस्या असेल, काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट करा, कमेंट सेक्शनमध्ये मला विचारा, मी ती समस्या नक्कीच तुमच्या सोडवायचा प्रयत्न करेल. जर माझ्यानं नाही सुटली तर जे एक्सपर्ट फॅकल्टी आहेत, ज्यांना माझ्यापेक्षा जास्त नॉलेज आहे, त्यांच्याकडनं मी ती माहिती गोळा करून तुम्हाला ती समस्या तुमची सोडवण्याचा मी प्रयत्न करेल. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, कारण की जितकी आपली कम्युनिटी ग्रो होईल तितकी माहिती जास्त लोकांपर्यंत पसरेल. Till then take care.